इचलकरंजीसाठी मंजूर असलेल्या सुळकुड पाणी योजनेच्या अंमलबजावणीसाठी अंमलबजावणी समन्वय समितीनं दुसऱ्यांदा प्रांताधिकाऱ्यांकडे सूचना आणि हरकती दाखल केल्या. त्यामध्ये प्रामुख्यानं कागल आणि शिरोळमधील दूधगंगा बचाव कृती समितीनं घेतलेल्या आक्षेपांवर मुद्देसूद उत्तरांचा समावेश आहे. या अहवालाचा शासन स्तरावर किती उपयोग करून घेतला जातो हे महत्त्वाचं आहे.
इचलकरंजीची पाण्याची गरज ओळखून राज्य शासनानं दूधगंगा उद्भव सुळकुड पाणी योजना मंजूर केली आहे. मात्र दूधगंगा नदीकाठच्या नागरिकांचा विरोध असल्यानं सुळकुड योजनेच्या कामाला प्रत्यक्ष सुरुवात झालेली नाही. त्यानंतर मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत झालेल्या बैठकीत सूचना हरकती दाखल करण्यासाठी जिल्हास्तरीय समिती नियुक्त करण्यात आली आहे. या समितीकडे दोन्ही बाजूनं हरकती आणि सूचना मांडण्यात येत आहेत. इचलकरंजीतील सुळकुड योजनेच्या समर्थक समन्वय समितीनंही सूचना हरकती दाखल केल्या होत्या. त्यानंतर पुन्हा एकदा कागल आणि शिरोळमधील दूधगंगा बचाव कृती समितीनं घेतलेल्या सर्व आक्षेपांवर मुद्देसूद आणि तांत्रिकदृष्ट्या योग्य उत्तरं दिली आहेत. या हरकती आणि सूचना प्रांताधिकाऱ्यांकडे सादर केल्याची माहिती प्रताप होगाडे यांनी दिली. नव्यानं दाखल केलेल्या सूचना आणि हरकतीमधून सुळकुड योजनेच्या अंमलबजावणीसाठी अडचण येणार नाही असा विश्वास होगाडे यांनी व्यक्त केला. यावेळी मदन कारंडे, शशांक बावस्कर, सयाजी चव्हाण, पुंडलिक भाऊ जाधव, विकास चौगुले, सदा मलाबादे, अभिजित पटवा उपस्थित होते.